नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आज आहे श्रावणातला शेवटचा मंगळवार आणि आज माझी <clears throat> Mangalagaur पूजून आजची पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. तर आज मी उद्यापन केलं आहे मंगळागौरीचं. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मंगळागौर आहे, तिचं उद्यापन केलं आहे. तिच्यासाठी खास जे गव्हाचे दागिने म्हणजे गव्हाच्या पिठाचे दागिने केले जातात ते, पुरणाचे दिवे, सोळा दिवे, सोळा काडवती अशा प्रकारे सगळं करून यथासांग मी आज तिचं उद्यापन केलं आहे. आणि ही सगळी काही सजावट जी काही दिसती ती मी स्वतः केली आणि सोबत ही शंकराची पिंडही मी स्वतः बनवली आहे. हे बघा, तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज आमचा मंगळागौरीचा शेवट असल्यामुळे, उद्यापन असल्यामुळे सगळं काही यथासांग करण्यात आलं होतं. गुरुजी आले होते. तर असं म्हटलं जातं की मंगळागौरीचं जागरण करायचं असतं, पण काय आहे की सध्या माझी तब्येत थोडीशी वरखाली झालेली आहे, त्यामुळे ते जमेल की नाही हे सांगू शकत नाही. पण अशा प्रकारे मी आज मंगळागौरीची पूजा केली आहे आणि माझ्याबरोबर माझ्या सासूबाईंचं पण उद्यापन आम्ही करून घेतलं, कारण त्यांचं उद्यापन करायचं राहिलं होतं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तेवढ्यासाठीच मी केला आहे. आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा, मी हे सगळं जे बाप्पाच्या इथलं होतं लाईट्स वगैरे ते काढून मी आता हा बाप्पाच्या इथे असं सजवलं आहे. तर येत्या काही दिवसात आता बाप्पा येतील, तर मला नक्की सांगा मी काय सजावट करू बाप्पासाठी, जी की ह्या एवढ्या अशा चौकोनात व्यवस्थित बसेल. आणि मला बरेच जणांनी सांगितलं होतं की तुम्ही देव्हाऱ्याच्या टाईल्स कशा बसवल्यात, तर ह्या बघा, ह्या अशा प्रकारे आम्ही देव्हाऱ्याच्या टाईल्स बसवल्या आहेत. आणि हे हात आहेत, जे हाताचे ठसे आहेत, तर हे आम्ही हे जेव्हा नवीन घर बांधलं तेव्हा वास्तू शांती आणि नवचंडी वगैरे यज्ञ केले होते, त्यावेळेला गुरुजींनी उठवायला सांगितले होते. तर हे ठसे आहेत ते मी फक्त हायलाईट केले आहेत. आणि हे असे स्वस्तिक आणि ओम काढलं आहे. तर ब- देवाच्या बरोबर वरती असल्यामुळे इतकं छान वाटतं, ते आल्यावर इतकं प्रसन्न वाटतं. आणि इथे हे कलश आहेत, ह्याच्यावर शुभ आणि लाभ असं लिहिलेलं आहे. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.